तर मित्रांनो, आज आपण अ, वडकी येथे आलो आहोत. आज अ, खऱ्या अर्थानं आपला सर्वांचा लाडका हिंद केसरी कॉकटेलचा बैलपोळा आहे आणि आज अ, सर्व फॅन्स लोक त्याला त्याच्या भेट अ, गाठभेटीसाठी येत आहेत आणि आज आपल्यासोबत अ, हे दादा आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, खऱ्या अर्थ अर्थानं आज अ, खूप लांबूनचा प्रवास करून अ, बैलपोळ्यासाठी उपस्थित दाखवली आहे. अ, नाव काय दादा आपलं?
बालाजी लांडे.
अ, तर काय सांगाल आज अ, तुम्ही पहिल्यांदा सांगा कुठून आलाय आपण?
आम्ही तुळजापूरपासून गाव एक चौदा किलोमीटर बामणी म्हणून तिथून आलो.
बर. तर अ, खास कशासाठी आलाय काय?
खास आमचे बैल पळते तिकडं, पण आम्ही पहिल्यापासून कॉकटेलचा फॅन आहे.
हां, कॉकटेलसाठी एवढ्या लांबचा प्रवास करून आज बैलपोळ्यासाठी इकडे आलाय.
पहिल्यापासून आम्ही ठरवलेलं वर्षभरातून एक बार कोणा कॉकटेलकडे जायचं.
जायचं ठरवलं होतं. अं, खूप अं, प्रेम दिसतंय कॉकटेलवर. कधीपासूनचे फॅन्स आहात आपण?
आता जसं कॉकटेल इकडं आला तसं पहिल्यापासूनच आहे. मग तसं जसं पहिल्यांदा पळायला का नाही तसं तेव्हापासून आहे.
बरं, काय सांगा कॉकटेलची खासियत काय वाटते तुम्हाला?
खासियत काय कॉकटेलचा सध्या काय विषयच नाही कॉकटेलचा.
बरं, आज अं, किती तुम्ही पाच जण आलाय का?
हां.
आज खा खास बैलपोळ्यासाठी आलाय इकडे मिरवणुकीसाठी.
हां हां
कसं वाटतं एकंदरीत आजचा माहोल कसं वाटतं? कॉकटेल बघून काय वाटतंय आज?
कॉकटेल बघून काय आज त्याचा सण आहे, त्याचा बैलपोळा आहे, त्यासाठीच खास आलोय.
नक्कीच अं, मित्रांनो बघू शकता खूप लांबूनचा प्रवास करून तुळजापूरच्या इथून अं, दादा आलेत खास अं, कॉकटेलसाठी आपल्या. नक्कीच आज अं, हा सोहळा तुम्ही अनुभवा, तुम्हाला शुभेच्छा. अं, मित्रांनो आपल्यासोबत अं, सागरदादा मोडक आहेत. अं, सागरदादा, पहिल्यांदा बैलपोळ्याच्या आपल्याला शुभेच्छा.
धन्यवाद.
अं, आज खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांचा लाडका हिंद केसरी कॉकटेलचा आज अं, बैलपोळा आहे, तर काय सांगाल आजचा दिवस?
आजचा दिवस म्हणजे आमच्यासाठी आज दिवाळीचे.
हां.
दिवाळीला जरी अजून महिना राहिला असला तरी आजचा दिवस आमच्यासाठी दिवाळी समानच आहे.
हम्म.
कारण दिवाळीप्रमाणे फटाक्यांची आतषबाजी होणार, कार्यक्रम त्या ठिकाणी ठेवलेले आहेत, बँड आहे, डी जे आहेत, परत चांगले चांगले आमच्या पुणे जिल्ह्यातील असेल महाराष्ट्रभरातून फॅन्स येणार आहेत, त्यामुळे ते आमच्यासाठी एक पर्वणीच असेल.
हम्म. हां. बरोबर. अं, खऱ्या अर्थानं कॉकटेलने एक तुम्हाला आनंद दिलाय कमबॅक करून पण सुद्धा, आणि आज त्याचे फॅन्स लोक तुम्ही बघताय आता तुळजापूरून तुमच्या समोर सोबतच आहेत. तुळजापूरूनचा प्र प्रवास करून आलेत खास कॉकटेलसाठी. खूप सारे फॅन्स आहेत, अं, त्यांच्याबद्दल काय सांगाल? फॅन्स लोकांबद्दल काय सांगाल?
प्रथमतः फॅन्स लोकांना मी धन्यवाद देतो, कारण त्या प्रेमापोटी शेकडो किलोमीटर प्रवास करून त्या ठिकाणी आमच्या बैलाच्या प्रेमापोटी आलेले आहेत.
हम्म. हां. हम्म.
आणि कॉकटेलबद्दल सांगायचं झालं तर तो एक संघर्ष योद्धा आहे.
बरोबर.
मध्ये काही बॅड पॅच होता, त्यानंतर तो आता परत म्हणजे चांगला कमबॅक केलेला आहे बैलाने.
रुटीन लागलाय, बरोबर. हम्म, हम्म.
आणि आमच्या बैलाच्या अंगावरती आम्ही संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांचं आम्ही त्या ठिकाणी आज चित्र काढले, कारण त्यांनी देखील संघर्ष करून मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी प्रयत्न केला आणि आमचा बैल आम्हाला यश मिळवून देण्यासाठी आज त्या ठिकाणी कमबॅक केलेले आहे.
बरोबर. हम्म.
अडचण म्हणजे संघर्षातून तो आज या ठिकाणी पुन्हा एकदा जोशात पळतोय, यासारखा आनंद कुठलाच नाही आम्हाला.
नक्कीच. आणि खऱ्या अर्थानं कॉकटेलसाठी आज खूप तुम्ही मोठ्या भव्य सोहळाच केला आहे, कारण तुम्ही म्हटलं की आमच्यासाठी दिवाळीचा आहे आणि तो नक्कीच सण क्षणाला शंभर टक्के आता त्याची मिरवणूक पण सुरू होईल.
हो.
खूप साऱ्या म्हणजे थोडक्यात आपला वेगाचा शेवट सर्जा सुद्धा दाखवणार आहेत, राहुल दादा येणार आहेत, खूप साऱ्यांची उपस्थिती पण आहे यासाठी.
हो,
फॅन्स लोक अजून भरपूर असतील, काय विनंती करायला आपल्या कॉकटेलच्या मिरवणुकीला यायसाठी?
मी फॅन्सला विनंती करेल, आपण या उत्साहाच्या सोहळ्यामध्ये सर्वांनी सामील होऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवायची. आपले सर्वांचे लाडके राहुलभाई पाटील, मथुर बैलाचे मालक, ते या ठिकाणी येणार आहेत.
हम्म. हम्म.
पिंटू शेटवर असलेलं प्रेम त्यांचं, कारण ते कुठेही जाणार नाहीत, प्रथमतः याच ठिकाणी येणार आहेत.
हम्म. हां हां
आणि बरेच रील स्टार येणार आहेत, फॅन्स आहेत, सगळे ग्रामस्थ आहेत, बैलावर प्रेम करणारे सगळे चाहते आज येणार आहेत.
हां.
त्यामुळे मी पुन्हा एकदा विनंती करेल, सर्वांनी या मिरवणुकीमध्ये सहभागी व्हा, कार्यक्रमाचा आनंद लुटा.
हम्म. नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा आजच्या बैलपोळ्यासाठी तुम्हाला सुद्धा. आजचा कार्यक्रम एक उत्साहात पार पडेल हीच तुम्हाला शुभेच्छा आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
तर मित्रांनो बघू शकता कॉकटेल आपण बघू शकता.